An exclusive collection of diamond jewelry by PNG.
गद्दार सेनेच्या जिल्हा प्रमुखांनी काल काहीतरी स्टेटमेंट केलं. मला वाटतं त्यांचा अभ्यास फार कमी असेल ह्या विषयावर, कारण ज्यातलं आपल्याला काही ज्ञान नाही, काहीच माहिती नाही आणि कोणतरी सांगतं रामभाऊ दादा यांनी शिवसेना खेड्यापाड्यात पोचवली, पण त्यांच्या मुलग्यानं राजेश क्षीरसागरांची चटई किंवा सतरंजी उचलणं हे कितपत योग्य आहे? हे आम्हाला तरी खटकणारी बाब आहे. मी कधीच कोणाबद्दल निष्कारण वक्तव्य करायला जात नाही, पण आपल्यावर कोण टीका करत असेल त्याचं उत्तर देणं हे जाणीवपूर्वक मी टाळत पण नाही. मुख्य भूमिकेकडे लक्ष देतो. मी मीडियाच्या माध्यमातून राजेश क्षीरसागर यांना जाहीर आवाहन केलं होतं की हे पत्र दिलेलं खोटं आहे आणि हा फार खोटा आहे, एवढं फक्त मीडिया पुढे तुम्ही या आणि सिद्ध करून दाखवा. तर ते सिद्ध करू शकत नाहीत म्हणून ते येईना झाल्यात. माझं आणखीन एक त्यांना म्हणणं आहे, हे गद्दार सेनेच्या जिल्हा प्रमुखांचे पत्र, या पत्रामध्ये त्यांनी स्वतः नमूद केले, स्वतः मान्य केलं की होय आम्ही पत्र दिलं. आणि दुसरं, राजेश क्षीरसागर यांना सांगू इच्छितो आपल्या माध्यमातून, तुमचे जे कोण पदाधिकारी आहेत ना त्यांना जरा इंग्रजी किंवा मराठी सुस्थितीत व्यवस्थित बोलता यावं असे नेमा. कुठं सही करायची? हे पत्रक आहे, जिल्हा प्रमुखांची सही पहा कुठं गेल्या. म्हणजे ज्यांना काही माहिती नाही असे यांच्या पक्षाचे, यांच्या गद्दार सेनेचे पदाधिकारी असतील तर हे फार चुकीचं आहे. पुनश्च एकदा गद्दार सेनेच्या कोणत्याही पदाधिकाऱ्यानं इथून पुढं काही बोललं तर मी त्यांना उत्तर देऊ इच्छित नाही. माझं वाक्य, माझा प्रश्न फक्त आणि फक्त राजेश क्षीरसागर यांच्यासाठी आहे. माझ्या सगळ्या आरोपांचं खंडन करायला त्यांनी कधीही मला बोलावं, मी तिथं जातो किंवा मी त्यांना बोलवतो, ते येऊ देत. त्यांचे आरोप मी सिद्ध करून दाखवलेले आहेत माझ्या हातातील पत्रानुसार. राजेश क्षीरसागर यांचं राजकारण सध्या व्हेंटिलेटरवर आहे, त्यांचं राजकारण पूर्ण संपलेलं आहे. आता राजेश क्षीरसागर यांचं राजकारण फक्त 2 महिन्यासाठी व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलेलं आहे. विधानसभा संपली की यांच्या गाडीचा ताफा, यांचा गैरव्यवहार, बऱ्याचशाच भानगडी बाहेर पडणार आहेत. त्यांच्या पदाधिकाऱ्यांना देखील माझी विनंती आहे, राजेश क्षीरसागर सांगतील तिथं बाबांनो कुठेही सह्या करू नका, नाही ते तुम्हाला अडचणीत आणल्याशिवाय राहणार नाही.